गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रानं तीन राजकीय स्थित्यंतरं पाहिली. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या पक्षफुटीमुळं राजकारणात मोठी उलथापालथ सुद्धा झाली. पण या 5 वर्षात अनेक राडे आणि वादही बघायला मिळाले. गाजलेल्या प्रत्येक राड्याच्या केंद्रस्थानी कोणता ना कोणता नेता होता. त्यांनी केलेल्या वक्तव्यामुळं अनेकदा त्यांचा पक्षही अडचणीत सापडला. राजकीय राड्यामुळं चर्चेत आलेले हे नेते आता विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची शक्यता आहे. महाराष्ट्राचं राजकारण ढवळून काढणारे हे नेते नेमके आहेत कोण? ते कुठून निवडणूक लढवू शकतात? त्यांचे आमदार होण्याचे चान्सेस किती आहेत? समजून घेऊया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. विविध कारणांनी चर्चेत राहिलेलं पहिलं नाव आहे ते म्हणजे गोपीचंद पडळकर. मागच्या अनेक वर्षांपासून पवार कुटुंबाचा विरोध हाच पडळकरांच्या राजकारणाचा बेस राहिलाय. त्यांनी शरद पवारांसह अजित पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार यांच्यावर अनेकदा टीका केली आहे. अलीकडेच त्यांनी शरद पवारांमुळे महाराष्ट्राला जातीयवादाचा कॅन्सर झालाय असं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. यावरून बराच वादंग निर्माण झाला होता. गोपीचंद पडळकर हे सध्या भाजपचे विधान परिषदेचे आमदार आहेत. मात्र त्यांना विधानसभेच्या रिंगणात उतरवलं जाऊ शकतं असं बोललं जातंय. ते आपलं होमपिच असलेल्या खानापूर आटपाडी किंवा जतमधून निवडणूक लढतील अशा चर्चा आहेत. खानापूर आटपाडीत अनिल बाबर यांच्यानंतर सुहास बाबर ताकदीनं मैदानात उतरलेत. मतदारसंघावर बाबर कुटुंबियांचा चांगलाच वर्चस्व आहे. अनिल बाबर इथून 4 वेळा निवडून आले होते. बाबर कुटुंबाची ताकद बघता पडळकरांनी इथून काढता पाय घेतल्याची चर्चा आहे. त्यामुळे ते जतमधून निवडणूक लढवू शकतात असं बोललं जातं. यासाठी अलीकडेच त्यांनी जिल्हा परिषदेतील गटनिहाय बैठका घेत जतचा दौरा केला होता. जतमध्ये त्यांना विद्यमान काँग्रेस आमदार विक्रमसिंह सावंत यांचं खडतर आव्हान असल्याचं बोललं जात आहे. पडळकरांचा राजकीय प्रवास रासप, भाजप, मग वंचित आणि 2019 मध्ये पुन्हा एकदा भाजप असा राहिलाय. विशेष म्हणजे या चारही निवडणुकांमध्ये त्यांचा पराभव झालाय. त्यामुळे यंदाची निवडणूक त्यांच्यासाठी करो वा मरो असेल असं बोललं जातं. या यादीतलं दुसरं नाव म्हणजे संदीप देशपांडे. संदीप देशपांडे हे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचे निष्ठावंत शिलेदार मानले जातात. त्यांनी विविध प्रश्नांवरून अनेकदा आक्रमकपणे आपली भूमिका मांडली आहे. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत आणि अमोल मिटकरी अशी नेते मंडळी कायमच त्यांच्या निशाण्यावर राहिल्याचं पाहायला मिळालं. देशपांडे यांनी उद्धव ठाकरेंचा उल्लेख टोमणे सम्राट असा केला होता. यावरून मनसे विरुद्ध शिवसेना ठाकरे गट असा वाद उफाळून आला होता. दरम्यान देशपांडे यांच्यावर अज्ञातांकडून हल्लाही करण्यात आला. यावरून संदीप देशपांडे चांगले चर्चेत आले होते. यंदा संदीप देशपांडे वरळीतून निवडणूक लढण्याची तयारी करतायत. अलीकडेच त्यांनी वरळी व्हिजन कार्यक्रमही आयोजित केला होता. या कार्यक्रमाला स्वतः राज ठाकरे सुद्धा उपस्थित होते. देशपांडे यांनी निवडणुकीची तयारी केली असली तरी त्यांच्यापुढे आदित्य ठाकरेंचं आव्हान असणार आहे. वरळी हा कायमच शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलाय. 2009ची निवडणूक वगळली तर 1990 पासून हा शिवसेनेचा गड राहिलाय. त्यामुळे सध्याच्या घडीला आदित्य ठाकरेंना टफ फाईट देईल असा कोणताही उमेदवार मतदारसंघात नाहीये. शिवाय संदीप देशपांडे हे मूळचे माहीम विधानसभा मतदारसंघातले रहिवासी आहेत. त्यामुळे वरळीकर त्यांना स्वीकारतील का हा मोठा प्रश्न आहे.
एकूणच देशपांडे यांनी वरळीतून निवडणूक लढण्याची तयारी केली असली तरी त्यांचे जिंकण्याचे चान्सेस अगदीच कमी असल्याचं सांगितलं जातं. तसंच ऐन निवडणुकीच्या तोंडावर महायुतीकडून कोणाला तिकीट दिलं जाणार यावरही वरळीची बरीच गणितं अवलंबून असतील. वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या नेत्यांच्या यादीतलं तिसरं नाव म्हणजे संजय शिरसाट. शिवसेनेतील पक्ष फुटीनंतर संजय शिरसाट चांगले चर्चेत आले होते. ज्या काळात ठाकरे गटाच्या नेत्या sushma andhare याही ऍक्टिव्ह झाल्या होत्या. त्यांनी राज्यभर जनसंवाद यात्रा काढत शिंदे गटाच्या नेत्यांना शिंगावर घेतलं होतं. त्या उपरोधिकपणे शिंदे गटाच्या नेत्यांचा भाऊ असा उल्लेख करत टीका करत होत्या. यावरून शिरसाट यांनी अंधारेंवर केलेली टीका चर्चेचा विषय ठरली होती. उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांवर केलेल्या टीकेनंतरही ते अनेकदा चर्चेत आलेत. सध्या शिरसाट हे संभाजीनगर पश्चिम मतदारसंघाचे 3 टर्मचे आमदार आहेत. यंदाही ते निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. 3 टर्मची अँटी इन्कम्बन्सी आणि पक्षफुटीचा नरेटिव्ह यामुळे शिरसाट यांची आमदारकी अवघड असल्याचं काही स्थानिक पत्रकार सांगतात. इथं शिरसाटांना ठाकरे गटाच्या राजू शिंदे यांचं मोठं आव्हान असणार आहे. राजू शिंदे हे मूळचे भाजपचे. ते संभाजीनगर महानगरपालिकेत 3 वेळा नगरसेवक आणि उपमहापौर राहिलेत. त्यांचा संभाजीनगर पश्चिमवर चांगला होल्ड आहे. त्यामुळे ठाकरे गटाकडून त्यांना तिकीट मिळालं तर शिरसाट यांना जिंकण्यासाठी जास्तीचे कष्ट घ्यावे लागतील असंही सांगितलं जात आहे. आता चौथं नाव म्हणजे अनिल देशमुख. मागच्या 5 वर्षात अनिल देशमुख सातत्यानं चर्चेत राहिलेत. महाविकास आघाडी सरकारमध्ये गृहमंत्री असणारे देशमुख खंडणी प्रकरणाच्या आरोपांमुळे चांगले चर्चेत आले होते. यामुळे त्यांना गृहमंत्रीपदाचा राजीनामा सुद्धा द्यावा लागला होता. तुरुंगातही जावं लागलं होतं. आता एका पोलीस अधिकाऱ्यावर दबाव आणल्याप्रकरणी त्यांच्यावर सीबीआयनं गुन्हा दाखल केलाय. अनिल देशमुख हे काटोलचे विद्यमान आमदार आहेत. काटोल हा देशमुखांचा गड मानला जातो. 2009ची निवडणूक वगळली तर 1995 पासून तेच काटोलचे आमदार आहेत. यंदाही काटोलमधून त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. त्यांच्या पुढे पुतणे आणि भाजपचे नेते आशिष देशमुख यांचं आव्हान असू शकतं. पण अनिल देशमुख यांचं पारडं इथून जड असल्याचं सांगितलं जात आहे. याशिवाय ते नागपूर दक्षिण पश्चिममधून उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना आव्हान देऊ शकतात अशाही चर्चा आहेत. असं जर झालं तर काँग्रेसची ताकद सोबत घेऊन वैयक्तिक करिश्म्याचा वापर करून अनिल देशमुखांना रिंगणात उतरावं लागेल. कारण फडणवीसांना त्यांच्या बालेकिल्ल्यात जाऊन हरवणं निश्चितच सोपं नसेल असं मत व्यक्त करण्यात येतं. यादीतलं पाचवं नाव आहे ते म्हणजे रुपाली चाकणकर. रुपाली चाकणकर या अजित पवार गटाच्या नेत्या आणि राज्य महिला आयोगाच्या विद्यमान अध्यक्ष आहेत. अजित पवार गटात गेल्यापासून त्यांनी सुप्रिया सुळेंना सातत्यानं टार्गेट केलं. लग्नानंतर मुलींना सासरी जावं अशी टीका चाकणकरांनी केली होती. टीका आणि वादग्रस्त ठरलेल्या विधानांमुळे त्या नेहमी चर्चेत राहिल्या आहेत. अलीकडेच राज्यपाल नियुक्त आमदारांच्या यादीत रुपाली चाकणकर यांचं नाव असल्याच्या बातम्या आल्या होत्या. यावरून रुपाली चाकणकर विरुद्ध रुपाली ठोंबरे पाटील यांच्यातली धुसफूस चव्हाट्यावर आली होती. आता खडकवासला मतदारसंघातून त्यांच्या नावाची चर्चा होते. इथं सध्या भाजपचे भीमराव तापकीर विद्यमान आमदार आहेत. त्यामुळे ही जागा अजित पवार गटाला सुटण्याची शक्यता फारच कमी असल्याचं सांगितलं जात आहे.
शिवाय रुपाली चाकणकर यांना पक्षांतर्गत इच्छुकांची नाराजी दूर करणंही आव्हानाचं ठरू शकतं. त्यामुळे ही जागा अजित पवार यांनी सोडवून घेतली तरी त्यांची जिंकण्याची शक्यता फारच कमी असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे भाजप हातातली जागा सोडणार नाही आणि सोडलीच तर पवार विरुद्ध पवार सामन्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या सचिन दोडके यांना मुसंडी मारणं सोपं जाईल अशी मतदारसंघात चर्चा आहे. वादग्रस्त विधानं करणाऱ्या नेत्यांच्या यादीतलं पुढचं नाव म्हणजे आमदार भरत गोगावले. महाडचे आमदार भरत गोगावले हे शिंदेच्या शिवसेनेतले महत्त्वाचे नेते म्हणून ओळखले जातात. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर एकनाथ शिंदेंनी त्यांना आपल्या पक्षाचं मुख्य प्रतोदपदही दिलं होतं. पण सत्तेत आल्यानंतर त्यांची मंत्रिपदाची महत्वाकांक्षा पूर्ण झाल्याचं दिसून आलं नाही. शिंदे फडणवीस सरकारच्या पहिल्या मंत्रिमंडळ विस्तारात त्यांना मंत्रिपद मिळालं नाही. त्यानंतर अजित पवारांच्या महायुतीत येण्यानं त्यांचं हे स्वप्न अजूनच दूर गेलं. यावरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडेही त्यांनी आपली नाराजी व्यक्त केली होती. त्यांना रायगडचं पालकमंत्रीपद मिळण्याची चर्चा झाली, पण हे पद उदय सामंत यांच्याकडे कायम राहिलं. त्यामुळे 3 वेळा आमदार होऊनही मंत्रिपदानं गोगावलेंना हुलकावणी दिल्याचं दिसून येतं. अलीकडेच त्यांना ST महामंडळाचं अध्यक्षपद देण्यात आलंय. पण आपल्याला मंत्रिपद न मिळण्यात शिंदेच्या शिवसेनेचे आमदार sanjay shirsat यांचाही हात असल्याचं वादग्रस्त विधान त्यांनी अलीकडेच केलं होतं. आता चौथ्यांदा भरत गोगावले महाड विधानसभेसाठी तयारी करतायत. त्यांच्या विरोधात काँग्रेसमधून ठाकरे गटात प्रवेश केलेल्या स्नेहल जगताप तयारी करतायत. काहीही करून महाडमध्ये गोगावलेंचा पराभव करण्याचे आदेश उद्धव ठाकरेंनी रायगडमधल्या पदाधिकाऱ्यांना दिल्याचं बोललं जातं. स्नेहल जगताप या माजी आमदार माणिकराव जगताप यांच्या कन्या आहेत. माणिकराव जगताप यांना मानणारा मोठा वर्ग रायगडमध्ये आहे. तसंच मूळच्या काँग्रेसच्या असल्यामुळं काँग्रेसची ही ताकद त्यांच्या पाठीशी उभी राहू शकते. त्यामुळं गोगावले यांच्यासमोर मोठं आव्हान असल्याचं सांगितलं जात आहे. लोकसभेला सुनील तटकरेंना महाडमधून मोठं लीड मिळवून देण्यात भरत गोगावलेंना अपयश आलं. त्यातच तटकरे विरुद्ध गोगावले हा संघर्ष जुना असल्यानं महाडमध्ये तटकरेंची गोगावलेंना किती मदत होणार यावर विजयाची गणितं अवलंबून असल्याचं सांगितलं जातं. विविध कारणांनी चर्चेत राहिलेलं सातवं नाव म्हणजे nitesh rane. मुस्लिम समाज, पोलीस, सरकारी अधिकारी आणि राजकीय नेत्यांबद्दलच्या वक्तव्यामुळे nitesh rane चर्चेत असतात. अलीकडेच अजित पवार गटानं त्यांची भाजपच्या पक्षश्रेष्ठींकडे तक्रार केली होती. पण अजित पवारांनी कुठेही तक्रार करू द्या असं वक्तव्य राणेंनी केलं होतं. राणे सध्या कणकवलीचे विद्यमान आमदार आहेत. आताही ते याच मतदारसंघातून निवडणूक लढण्याची शक्यता आहे. तशी तयारी त्यांच्याकडून केली जाते. या मतदारसंघावर राणे कुटुंबाचा चांगला होल्ड आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत नारायण राणे इथून तब्बल 41,995 मतांचं लीड घेऊन निवडून आले होते. हे लीड राणेंच्या विजयात निर्णायक ठरलं. त्यामुळे विधानसभेला नितेश राणेंची दावेदारी पक्की समजली जात असून इथून ते पुन्हा एकदा आमदार बनतील असं सांगितलं जात आहे. त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या शिवसेनेतील सतीश सावंत, शैलेश परब, संदेश पारकर आणि अतुल राजेराव अशा 4 नावांची चर्चा आहे. यापैकी एक जण नितेश राणेंविरोधात मैदानात उतरू शकतो. पण इथलं वर्चस्व आणि लोकसभेची जागा जिंकल्यानं राणेंची ताकद अजूनच वाढल्याचं सांगितलं जातं. याचा फायदा त्यांना विधानसभेला होईल असंही बोललं जात आहे. चर्चेत असणारं आठवं नाव म्हणजे वसंत मोरे. मनसेचे डॅशिंग नेते अशी ओळख असलेले वसंत मोरे मागच्या 5 वर्षात अनेकदा चर्चेत आले. लोकसभेच्या तोंडावर त्यांनी वंचितमध्ये तर लोकसभेनंतर ठाकरे गटात प्रवेश केला.
3 वेळा नगरसेवक राहिलेले वसंत मोरे खळखटाक आंदोलनामुळे राज्यभर फेमस झाले. याच प्रसिद्धीच्या जोरावर त्यांचा पुणे लोकसभा निवडणूक लढण्याचा प्रयत्न होता, पण मनसेकडून तिकीट मिळणार नाही हे लक्षात आल्यानंतर त्यांनी महाविकास आघाडीच्या एखाद्या पक्षात प्रवेश करण्याची चाचपणी केली. पण काँग्रेसच्या रवींद्र धंगेकर यांच्यामुळे त्यांचा पत्ता कट झाला. त्यामुळे त्यांनी वंचितच्या तिकिटावर निवडणूक लढवली, पण त्यांचा दारुण पराभव झाला. पराभवानंतर ते ठाकरे गटात गेले. आता ठाकरे गटाकडून ते खडकवासला मतदारसंघातून तिकीट मिळवण्यासाठी इच्छुक आहेत. मोरे यांचा प्रभाव असलेला भाग हा हडपसर मतदारसंघामध्ये येतो, पण खडकवासला आणि हडपसर या पुण्याच्या दोन्ही मतदारसंघावर राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचा दावा आहे. इथून अनुक्रमे सचिन दोडके आणि प्रशांत जगताप तयारी करतायत. त्यामुळे वसंत मोरे यांना तिकीट मिळवण्यासाठीच तारेवरची कसरत करावी लागेल असं सांगितलं जातं. चर्चेत असणाऱ्या नेत्यांच्या यादीतलं नववं नाव म्हणजे sushma andhare. ठाकरे गटाच्या फायरब्रँड नेत्या म्हणून sushma andhare यांच्याकडे पाहिलं जातं. शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर शिंदे आणि त्यांच्या आमदारांच्या विरोधात सुषमा अंधारेंनी कायमच आक्रमक भूमिका घेतली. तसंच महायुती सरकारला प्रत्येक प्रकरणात घेरण्याचं कामही अंधारे यांनी केलं. पोर्श कार अपघात प्रकरण, ससूनमधलं प्रकरण अशा अनेक प्रकरणांमध्ये अंधारेंनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना चांगलंच धारेवर धरलंय. त्यामुळंच त्यांचा हा आक्रमक बाणा त्यांना निवडणुकीतही यश मिळवून देईल अशा चर्चा होतात. अलीकडेच पुण्यातील वडगाव शेरी मतदारसंघात त्यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी देण्यासाठी बॅनरबाजी करण्यात आली होती. sushma andhare ह्याच मतदारसंघातील धानोरी भागात वास्तव्यास आहेत. त्यामुळे त्यांना उमेदवारी देण्याची मागणी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांकडून करण्यात येते. आता अजित पवार गटाचे सुनील टिंगरे हे वडगाव शेरीचे विद्यमान आमदार आहेत, ज्यांचं मतदारसंघात चांगलं वजन आहे. पण ठाकरे गटाकडून sushma andhare यांच्या उमेदवारीसाठी मागणी होत असली तरी वडगाव शेरीचे माजी आमदार बापू पठारे यांनी अलीकडे शरद पवार गटात प्रवेश केलाय. हा मतदारसंघ पारंपरिकरित्या राष्ट्रवादी काँग्रेसचा मतदारसंघ असल्यामुळं इथून शरद पवार गटाच्या पठारे यांनाच उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. त्यांनी महानिर्धार मेळावा घेऊन शक्ती प्रदर्शन सुद्धा केलंय. यामुळं sushma andhare यांना तिकीट मिळणार की नाही हाच मोठा प्रश्न असणार आहे. विविध कारणांनी चर्चेत असलेलं दहावं आणि शेवटचं नाव म्हणजे रवी राणा. उद्धव ठाकरे यांच्या मातोश्री निवासस्थानाबाहेर हनुमान चालिसा पठण करण्याच्या प्रकरणावरून राणा दाम्पत्य चांगलं चर्चेत आलं होतं. हिंदुत्वाची प्रखर लाईन पकडल्यानं राणा दाम्पत्य राजकारणाच्या केंद्रस्थानी आलं होतं. पण लोकसभेला नवनीत राणा यांचा पराभव झाला. आता विधानसभेला रवी राणा यांची विकेट पडू शकते असं बोललं जात आहे. रवी राणा हे बडनेराचे 3 टर्मचे अपक्ष आमदार आहेत. 3 टर्मची अँटी इन्कम्बन्सी आणि हिंदुत्वाची प्रखर लाईन यामुळे त्यांची आमदारकी धोक्यात असल्याचं सांगितलं जात आहे. पण इथं तिरंगी किंवा चौरंगी लढत झाली तर रवी राणा प्लसमध्ये जातील असं राजकीय जाणकारांचं मत आहे. रवी राणा यांनी महायुतीकडून स्वतःची उमेदवारी जाहीर केली असली तरी भाजपकडून इथं तुषार भारतीय इच्छुक आहेत. मागच्या काही वर्षांपासून ते तशी तयारी देखील करतायत. दोन्ही नेत्यांनी काहीही झालं तरी निवडणूक लढणारच अशी भूमिका घेतली आहे. त्यामुळे दोघांपैकी महायुतीचा अधिकृत उमेदवार कोण असणार याबाबत शंका आहे.
ठाकरे गटाकडून 3 नावं चर्चेत आहेत. मागच्या निवडणुकीत प्रीती बंड यांनी राणांना टफ फाईट दिली होती. यंदाही त्यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. याशिवाय ठाकरे गटाकडून इथं अमरावतीचे 2 वेळा खासदार राहिलेले अनंतराव गुडे आणि ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख सुनील खराटे अशी इतरही 2 नावं चर्चेत आहेत. त्यामुळे रवी राणांना आगामी इलेक्शन म्हणावं इतकं सोपं नसल्याची चर्चा होते. आता वादग्रस्त ठरलेल्या आणि विविध कारणांमुळे चर्चेत आलेल्या या नेत्यांचं राजकीय भवितव्य काय असेल, त्यांना तिकीट मिळणार का आणि तिकीट मिळालं तर ते विधानसभेत निवडून येऊ शकतात का, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.